नमस्कार, नामदेव मनोहर गुरमे, राहणार हेर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. उदगीर उदगीरचे नेटाफिम कंपनीचे श्री गणेश ॲग्रो एजन्सी, नेटाफिम कंपनीचे विश्वनाथजी पाटील यांच्यातर्फे आम्ही आज रायपूर येथे आलोत. केळी प्लॉट पाहिला. अग- आम्ही एक वर्ष अगोदर केळीला दोन लिटर डिस्चार्जचे ड्रिप केलेलं होतं. जर आम्ही एक वर्ष अगोदर आलात तर एक लिटर एल पी एचचे ड्रिप केलं असतं, त्यामुळे आम्हाला फायदा झालाच असता. आज पाहिल्यामुळे एक लिटरच्या डिस्चार्जच्या ही केळी अतिसुंदर आणि एक नंबर केळी पाहिली.
आता इथून पुढे जर तुम्हाला नवीन लागवड करायची असेल, नवीन ठिबक करायचं असेल तर डबल लाईन.
वन लिटर आता इथून एक लिटरचा ड्रिपर घेणार. आम्ही तीन चार एकर अद्रकला, पाच एकर अद्रकला मिनी स्प्रिंकलर केलं डबल लाईट लाईनची नको म्हणून.
अच्छा, नक्की डबल लाईन केलं असतं.
आणि ती जर ही पाहिलं असतं तर तीच डबल एक लिटरचं टाकलं असतं ना, मिनी स्प्रिंकलर घेतलंच नसतं ना, ही म्हणायचे असं.
बरं. आता तुम्ही जे रायपूर टूर केला, तिथं जेवढे काही पिकं पाहिले सर्व एक लिटर डिस्चार्ज होते आणि पिकं पण एक्सलंट होते.
हम्म. सगळं एक लिटर डिस्चार्ज वरले. महाराष्ट्रात एक लिटर नंबर एक.
नंबर तर तुम्ही
तो ऑगस्टचा लावलेला चालू आहे आमचा, नोव्हेंबरचे प्लॉट संपले सर. असं कसं जी आहे ती बरोबरच आहे ना.
अच्छा, एकंदरीत तुम्ही समाधानी आहात?
हा, त्याच्यात अजून त्यांचे ती पी सी ई सी आणि पी एच त्याच्यामुळं ऑटोमायझेशनचे प्लॉट एक नंबरच.
पी एच ॲटोमेशनचा प्लॉट पाहिला. बरं, अच्छा, ओके, धन्यवाद.